जय शिवराय मित्रांनो. तर फायनली मी रायगडावर पोहोचलो आहे. तर तुम्ही बघू शकता उंच उंच डोंगर, अशी सह्याद्री खूप सुंदर आहे. अशी किती उंच डोंगर आहेत तुम्ही बघू शकता. तर आपण रायगडाच्या मेन दरवाजाशी पोहोचलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, तर तिकडे खूप गर्दी होती आणि दरवाजा बंद होता. सगळी लोक दरवाजा उघडायची वाट बघत होती, दरवाजा बंद होता. तुम्ही बघू शकता खूप गर्दी होती तिकडे. तर फायनली दरवाजा ओपन झालेला आहे. तर सर्व लोक आतमध्ये जात आहेत. तर चला आता आपण पण आतमध्ये जाऊया, महाराजांचे दर्शन घेऊया. बघू शकता तुम्ही किती लोक रायगड पाहायला आलेले आहेत. तर हा मेन दरवाजा आहे रायगडचा, बघू शकता तुम्ही. तर ही सह्याद्री बघता बघता मला समोर दिसला रायगड किल्ला, जो महाराजांनी बांधलेला, तो समोर दिसला मला. तो मला खूप भारी वाटलं तो किल्ला बघून. तर आता आपण त्या किल्ल्यामध्ये जाणार आहोत. तर फायनली मी महाराजांच्या दरबारी पोचलो आहे. तर तुम्ही बघू शकता साडेतीनशे वर्षापूर्वी जी बनवलेली कमान ती अजून तशीचे तशी आणि समोर माझ्या राजाचं दरबार तुम्ही बघू शकता. तर चला आता आता आपण आत जाऊन पूर्ण तो बघूया दरबार, जिथे महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला होता. तर मग आपण आत जाऊया आता. तर समोर आपले राजे बसलेले आहेत, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे आणि त्यांच्याबरोबर असलेली त्यांची प्रजा म्हणजे त्यांचे मावळे. तर ही महाराजांची गुपित रूम आहे, जिकडे महाराज युद्धाला जायच्या आधी सगळे निर्णय ह्या रूममध्ये घ्यायचे. तुम्ही बघू शकता ही रूम किती आतमध्ये काळोख आहे. जो तुम्ही हा समोर बघताय तो महाराजांचा राजवाडा आहे. खूप मोठा होता त्याकाळी, तुम्ही बघू शकता राजवाडा. आणि काही रूम्स आहेत, तर हे बघू शकता तुम्ही रूम काय झालेले आहेत आणि त्यावेळी कसे रूम होते तुम्ही बघू शकता.
तर हा रायगडावरचा बाजारपेठ आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे खूप मोठा हा बाजारपेठ होता. त्याखाली खूप इकडे बाजार भरायचा, खूप काही भेटायचं इकडे. तर हे रायगडावरचे जगदीश्वर मंदिर आहे, जिकडे महाराज आपले रोज पूजा करायचे. युद्धाला जायचं असेल तर महाराज इकडे रोज येऊन पूजा करायचे. तर आतमध्ये पिंड आहे महादेवाची, तर आतमध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवतो. आता मी जिकडे आलो आहे ती तिकडे आता महाराजांची समाधी आहे. तर तुम्ही बघू शकता महाराजांची समाधी. खूप शांतता राखावी लागते तिकडे, बघू शकता. जय शिवराय मित्रांनो.